नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून खळबळजनक वृत्त. भाजपचा शिंदेंना मोठा धक्का, जागा वाटपावरून झाला मोठा वाद, रंगला शिंदे भाजप गटात कलगीतुरा. भाजपसोबत जाऊन शिंदेंना मोठा पश्चाताप, काय आहे सविस्तर नक्की जाणून घेऊया. लोकसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशी महायुतीमध्ये तणावाचं वातावरण निर्माण होताना दिसत आहे. फडणवीसांनी शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेतलं खरं, परंतु सद्यस्थिती पाहता शिंदे पवारांना भाजप चांगलंच झटके देताना दिसत आहे. भाजपचे पक्षश्रेष्ठी शिंदेंच्या ऐकत नसल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची डोकेदुखी वाढताना दिसत आहे. जागा वाटपाचा तिढा सुटता सुटत नसल्याने भाजप किती जागा देणार यावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. यातच नाशिक लोकसभा मतदारसंघात उमेदवारीसाठी शिंदे भाजप गटात चांगलाच कलगीतुरा रंगला आहे. ठाकरे गटाला सोडून गेलेले हेमंत गोडसे यांना खासदार श्रीकांत शिंदेंनी जाहीर केलेली उमेदवारी मात्र सध्या वादात सापडली आहे. भाजपच्या इच्छुक उमेदवारांनी फडणवीसांची भेट घेऊन नाशिक लोकसभा मतदारसंघ भाजपच लढवणार अशी गळ घातल्याने शिंदेंना हा मतदारसंघ मिळणार नसल्याचं बोललं जात आहे. चक्क भाजपनेच शिंदे गटाला विरोध केल्याने दोन्ही गटात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे.